नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला बाजारमध्ये. आज आपण पाहणार आहोत सांगोला शेळी मेंढी बोकड बाजार याबद्दल सविस्तर माहिती. मित्रांनो, सांगोला बाजार हा प्रत्येक रविवारी सकाळी सहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत चालू असतो. या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. मित्रांनो, या बाजारामध्ये शेळी मेंढी बोकडासोबतच खिलारमध्ये खिलार गाई, खिलार खोंड, खिलार बैल, म्हैस, एच एफ गाई, एच एफ पाड्या हे सर्व काही तुम्हाला खरेदी विक्री करण्यास उपलब्ध राहणार आहे. एक वेळा बाजारला अवश्य भेट द्या. तसं मित्रांनो, जर आपण आपल्या चॅनल नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईब समोर घंटा बटन दाबा, जेणेकरून आपल्याला घर बसल्या सर्व काही बाजारभाव समजून जाईल. चला पाहूयात शेळी मेंढी बोकड याबद्दल सविस्तर माहिती. बा, काय सांगितलं किमती?
हा, साडेआठ ना.
किमती किती सांगितल्या? साठ हजार रुपये एक.
हा.
नर किती आहेत, मादी किती आहेत?
पाच नर सहा मादे.
त्यांचं वय किती आहे?
चौदा चालू आहे, चौदा चालू आहे.
चौदा महिना चालू आहे.
चौदा वर्ष, चौदा वर्ष.
मेंढ्यांचं वय किती आहे?
मेंढ्यांचं वय साडेतीन वर्ष.
तीन ते चार महिने वयाचे आहेत.
हा.
दादा, काय सांगितली मेंढ्याची किंमत? काय सांगताय? तीस हजार रुपये. किती वर्षाचा आहे? सात महिने वयाचा आहे. माडग्याळ, विजयपूर माडग्याळ. मागणी झाली की नाही काय? मागणी कितीला मागितलं आहे? पंचवीसला मागितलं आहे. शेवट सोडायचा काय? शेवट सोडायचा? थोडं थोडं कमी करून सोडायचा. हो हो सॉरी.
बाकी तर दुसरी इथं.
बाबा, काय सांगितलं किमती?
हो.
किमती काय सांगताय?
किंमत पंचवीस हजार एक.
पंचवीस हजारला एक.
हम्म.
वेलेले दोन्ही पण.
हा, एक कोकरा आहे.
पंचवीस हजारला एक मेंढी, एक पिल्लू सोबत आहे मित्रांनो. दादा, काय सांगितली किमती?
बावीस हजार.
बावीस हजारला एक. नर किती, मादा किती?
नाही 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 सगळ्या गाभा आहेत त्या मेंढ्या.
सगळ्या का आपण मेंढ्याच आहेत.
मेंढ्याच आहेत.
बरं, किती कॅट होते त्यांना कोकरं?
कोकरण आहे ते, गाभा आहे त्या.
किती होतात पण? दोन दोन?
काय कोणाला दोन होते ते, कोणाला एक होते ते.
बरं, कोणाला एक, कोणाला दोन.
हो, कोणाला.
बावीस हजार रुपये एक. किती मेंढ्या आणलेत टोटल? बावीस मेंढ्या आहेत. सर्व गाभण मेंढ्या आहे.
सर्व गाभण मेंढ्या.
कोणतं गाव आपलं?
परमेश्वर पिंपरे.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
एक्क्याण्णव बारा सदुसष्ट नव्याण्णव चौऱ्याऐंशी.
गाव?
परमेश्वर पिंपरे.
नाव काय आपलं?
भारत खरात.
खरात.
मामा काय सांगितलं किमती? साडेसात हजार रुपये एक. त्यात नर किती मादे किती? अर्धे नर अर्धे मादे आहेत. पाठीमागं आहेत ते साडेसात हजार रुपये एक पीस. दादा काय सांगता किमती? किमती काय सांगताय? एकोणीस हजार एक. दादा काय सांगितली किमती?
ए नाही बाबा,
पाठीमागून सांगा कशा किमती हो मग त्यांच्या
ते त्यांचे मालक आहे, आपण हे मालक.
किंमत सांगा नुसती. बारा हजार रुपये एक. गाभण शेळ्या आहेत का सड्या आहेत? सड्या सगळ्या शेळ्या आहेत. बारा हजार रुपये एक. किती टोटल शेळ्या किती आणलेत? नऊ शेळ्या आहेत, प्रत्येकी बारा हजार रुपये एक. ही गाभण आहे काय? ही बी सडीच आहे. दादा काय सांगितली किमती? किंमत किंमत किती आहे पण? बारा ते तेरा हजार रुपयाला एक शेळी. सर्व सड्या शेळ्या आहेत. दादा दादा काय सांगितलं किमती?
हा
किमती काय सांगताय?
सांगाय, बोला की.
किंमत किंमत
बोल की तू जातोय व्हायरल.
बोल की किंमत कुठलीच आहे?
सगळे शेळे सांग.
वेगवेगळी किंमत शेळ्यांची का?
बारा सांग, बारा सांगते.
बारा हजार रुपये एक.
त्यांना घ्या.
सडे शेळ्या आहेत का गाभण आहेत?
सगळे शेळे सडे.
सगळ्या सड्या आहेत त्या.
सर्व सडे शेळ्या आहेत. कोणतं गाव आपलं?
सांगू ना.
सांगोला.
हा,
तर बाजारभाव कसा आहे काय?
बाजारभाव जरा आज मंदी आहे थोडी.
रेट म्हणावशी नाहीत.
म्हणून असं नाही रेट आज.
दादा काय सांगितलं किमती? साडेआठ हजार रुपये एक. साडेशेळ्या आहेत. मित्रांनो, सडी शेळी म्हणजे सध्या गाभणी नाही आणि तिची पिल्ली विकलेली आहेत. म्हणजे काही शेळ्या दूध देतात, काही शेळ्या दुधाला आटलेल्या आहेत, पण गाभण नाहीत सध्या. त्याला म्हणतात सडी शेळी. बऱ्याच मित्रांचे आपले कमेंट होता की सडी शेळी म्हणजे काय असते. जी वेलेली आहे आणि सध्या तिची पिल्ले विकलीत अशी सेपरेट शेळी. काय म्हणता किमती? बोकडा किंमत काय सांगितली?
बोकडाई सांगितली तेरा तेरा हजार.
तेरा हजार रुपये एक बोकड. किती वयाची बोकड आहे ती?
वर्षी आहे ती.
एक वर्ष. आणि शेळीचं काय सांगताय?
ते सांगतोय वीस हजार.
वीस हजार रुपये. गाभण आहे का सध्या? सडी शेळी आहे.
एक हा एकच सण आहे, बाकीचा आपच घे.
काय म्हणता पाटरांची किमती?
बोकडाच बोकड.
बोकड आहेत. किती म्हणता किमती? सगळी सगळी नऊशे नऊ बोकडच आहेत.
नऊ आहे ते नऊ. नऊचे नऊ बोकड जायचे.
बरं, काय म्हणता किमती?
किंमत साडेसहा ना.
साडेसहा हजार रुपये एक. शेळीचं काय सांगताय?
शेळी तीस हजार.
तीस हजार रुपये. गाभण आहे का? किती कड होते?
दोन तीन होते ते.
दोन ते तीन कड होते. मोठ्या अंगा शेळी आहे. मामा काय सांगितलं शेळ्याची किमती?
शेळ्या किमती साडे चौदा सांगतोय.
साडे चौदा एक. गाभण शेळी आहेत का? गाभण दोन्ही शेळ्या गाभण आहेत. साडे चौदा हजार रुपये एक. मावशी काय सांगता शेळ्यांची किमती?
हा
किमती शेळ्यांच्या?
तुम्हाला काय?
दादा काय म्हणता किमती? किमती काय सांगताय?
चौदा हजार.
चौदा हजार रुपये. सर्व गाभण शेळ्या आहेत. दोन कड देतील. दादा काय सांगितलं किमती?
परत जरा थोड्या वेळानं.
काय सांगितलं किमती?
ते साठ हजार सांगितलं दोन्हीचं.
दोन्ही जोडी साठ हजार रुपये. दिवस किती बाकी आहे त्यांना? दिवस
दोन दोन कुठं आहे? पंधरा दिवस घेते.
पंधरा दिवस बाकी आहेत त्यांना. बरं, बाकींचे
या कच्चा गाभाने एक शेळी आलेली आहे, तीन किले.
बरं, काय म्हणता किमती एक एका पैशाची?
शेळी अठ्ठावीस जण सांगितले, ह्याचं बावीस जण दोन सांगताय.
बरं, बावीस पंचवीस असे रेट आहेत.
ते सांगितलं एकीला साठ हजार रुपये.
वीस, बावीस, पंचवीस, अठ्ठावीस आणि ज्या मोठ्या शेळ्या आहेत त्यांची तीस हजार रुपये किंमत सांगितलेली आहे. काय म्हणतो मग किमती? किमती काय सांगितली आहे किमती?
किंमत
हां, बत्तीस खाली, पस्तीस खाली. काय दोन बोकड आहेत.
बोकड आहे.
बरं, ह्या बाकी शेळ्या तीस. दोन नंबरची
मुंडी.
अठ्ठावीस. दादा काय सांगितलं किमती? हा मा
ए किमती सांग की.
किती म्हणता किमती? किती?
अठरा हजार.
अठरा हजार रुपये एक. गाभण शेळ्या आहेत सर्व. काय गाभण आहेत, काय वेले आहेत, प्रत्येकी अठरा हजार रुपये.